भारत ट्रेन देखील या सोलापूर करता सुरू केली. आज आपण बघा, मोदीजींचं तर या सोलापूरवर इतकं प्रेम आहे. आता नुकतंच या ठिकाणी सोलापूर जिल्ह्याकरता एक नवीन रस्ता हा मोदीजींनी दिला, नाशिक सोलापूर अक्कलकोट. काही लोकांना असं वाटत असेल हा मधलाच कुठला तरी रस्ता आहे. हा मधलाच कुठला तरी रस्ता नाही आहे. हा एक असा महामार्ग आहे की जो तुम्हाला नवीन होणाऱ्या वाढवण बंदराशी जोडतो. वाढवण बंदर जे देशातलं सगळ्यात मोठं बंदर आहे, जे जगातल्या पहिल्या 10 बंदरांपैकी एक आहे. आणि मोदीजींचं विजन आहे, पूर्वी जिथे बंदर व्हायचं तिथेच विकास व्हायचा, आता ही बंदराच्या माध्यमातून होणारा विकास हा गावोगावी पोचवण्याकरता रस्त्यांचं जाळं हे विणण्याचं काम चाललंय. आणि आता हा रस्ता झाल्यामुळे आपलं सोलापूर वाढवण बंदराशी थेट त्या ठिकाणी जोडलं जाणार आहे. आणि त्यासोबत मुंबई दिल्ली जो महामार्ग आहे त्या महामार्गाशी देखील आपण त्या ठिकाणी जोडले जाणार आहोत. त्यामुळे औद्योगिकरणाकरता एक नवीन इकोसिस्टीम ही त्या ठिकाणी सुरू होणार आहे. पंढरपूर, तुळजापूर, अक्कलकोट, गाणगापूर हे पर्यटनाचं सर्किट आपण केलंय आणि त्याच्या मध्यभागी असलेलं आमचं सोलापूर हे खऱ्या अर्थानं या ठिकाणी पुढच्या काळामध्ये पर्यटनाचं इंजिन म्हणून, पर्यटनाचं न्यूक्लियस म्हणून या ठिकाणी काम करणार आहे. आज आपण बघा, आपल्या प्रधानमंत्री महोदयांनी सांगितलं, शहरामध्ये राहणारा जो प्रत्येक गरीब आहे या गरीबाला घर मिळालं पाहिजे. प्रधानमंत्री आवास योजना सुरू झाली. सोलापूर प्रधानमंत्री आवास योजनेचं एक सर्वात मोठं उदाहरण आहे. मागच्या काळात मालकांनी आम्हाला बोलवलं होतं, 15,000 घरांचा प्रकल्प आम्ही त्या ठिकाणी उद्घाटित केला. त्याच्या आधी 30,000 घरांचा प्रकल्प उद्घाटित केला. गरीबातल्या गरीब माणसाला घर देण्याचं काम आपण करतोय आणि त्यासोबत झोपडपट्टीमध्ये राहणारा जो व्यक्ती आहे त्यालाही आता घर आपण देतो आहोत. पण हे देत असताना एक अडचण समोर आली, त्यांच्याजवळ त्यांच्या जमिनीचा मालकी हक्काचा पट्टा नाही. 2च महिन्यापूर्वी आपण राज्याच्या मंत्रिमंडळात निर्णय केला, आता घराकरता, झोपडी करता ज्यांनी अतिक्रमण केलं असेल अशा प्रत्येकाला त्याच्या जमिनीच्या मालकी हक्काचा पट्टा आणि PR card आपण देणार आहोत.